आलेत का पाहुणे बघ ना. एक नंबर
35 12 83 हा 99 21 35.
जिल्ह्यात
असं नका. नाही, असं नका.
आम्हाला व्हिडिओ द्या पण हा.
साहेब ते साहेब दुपारी का बाईटवाल्याला सांगितलं, तो ऐकलं पण असेल तुम्ही.
परदेशी.
पण एकदम फोकसमध्ये आहे. अब केस.
मला दुपारी एका पत्रकाराने विचारलं, तुम्ही थोरात साहेबांकडे जाणार होत म्हणलं.
योग्य काय विकास आहे म्हणजे.
म्हणजे इतकं म्हणजे कधी वेगळ्या चुकीच्या पद्धतीने राजकारण नाही केलं, पण संस्कार काय असतो म्हणलं ते मी साहेबांकडून बघितलंय. म्हणजे
आमच्याकडे प्रत्येक माणसाला जेवणाची जाऊ देत नाही.
माझ्या डबा तरी खाऊ घालतो, खाऊन जाऊ. आज लोकसभा निवडणुकीची उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय पवार साहेब, प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब यांनी या ठिकाणी आज उमेदवारी जाहीर केलेली आहे. उमेदवारी जाहीर केल्यानंतर खऱ्या अर्थाने राज्यामध्ये ज्यांनी सुसंस्कृतपणे सुसंस्कारित राजकारण केलं असे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय थोरात साहेबांची त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. कारण राजकारणामध्ये ज्या ज्या माणसांच्या बाबत एक राजकारणामध्ये आत्मीयता असणारे पाहतो आपण, त्यामध्ये थोरात साहेब. कारण थोरात साहेबांचा आणि माझा 2019च्या नंतर विधानसभेमध्ये कामकाज करीत असताना बऱ्याच वेळा संबंध आला, संपर्क आला. पण अतिशय प्रत्येक माझ्यासारख्या नवीन आमदाराला मदत करण्याची भूमिका असणारा हा नेता आणि त्या नेत्याचा आशीर्वाद आपण घेतला पाहिजे या भूमिकेतून या ठिकाणी आज साहेबांना भेटायला आलेला आहे. आता मी एक छोटा कार्यकर्ता आहे ना, मला साहेबांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं होतं, त्यामुळे मी त्यांच्याशी सविस्तरपणे चर्चा घेतली. साहेबांची मी 2 दिवसापासून वेळ मागत होतो, मला वेळ द्या, कारण मला या सगळ्या घडामोडी कसं निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे हे त्यांच्याकडून मला मार्गदर्शन घ्यायचं होतं, ते घेतलं मार्गदर्शन.
अ,
Nilesh Lanke हे आमदार म्हणून खूप यशस्वी अशी कारकीर्द, छोटी कारकीर्द आहे 4.5 वर्षाची, पण खूप यशस्वी अशी आहे, लोकप्रिय आहे आणि महाराष्ट्राला माहिती झालेलं व्यक्तिमत्व त्यांचं आहे की लोकांकरता धावणारा, पळणारा, झटणारा असा कार्यकर्ता. लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत आणि मला खात्री आहे की एकंदर त्यांची लोकप्रियता जी आहे दक्षिण nagar loksabha मतदारसंघामध्ये ती म्हणजे अभूतपूर्व लोकप्रियता आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. विषय जे अनेक आहे सर्वसामान्य माणसाचे, ते घेऊन काम करण्याची त्यांची पद्धत आहे, युवकांशी जिव्हाळ्याचं नातं निर्माण करण्याची त्यांची पद्धत आहे आणि म्हणून हे यश हे मोठंच राहणार आहे. महाविकास आघाडीचं हे यश असणार आहे, त्यांचं व्यक्तिगत आहे, त्यांच्या पक्षाचं, महाविकास आघाडीचं आणि शेवटी आमच्या इंडिया जी ऑर्गनायझेशन आहे आता सध्या जे झालेले अलायन्स, त्यांचं यश हे होणार आहे. आम्ही पूर्णपणे आमचं सहकार्य त्यांना राहणार आहे आणि म्हणून साधारणतः कशी परिस्थिती राहील दक्षिण नगर मतदारसंघात याची चर्चा आम्ही केली. आता असं आहे की ती फार मोठी माणसं आहे, सगळ्या पद्धतीनं मोठी आहेत आणि हा आमचा गडी म्हणजे त्यांच्या शरीरयष्टीसह छोटा आहे, परंतु छोटा असला तरी फार गुणी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि म्हणून हा लढाईच अशी अशी वेगळी आहे, श्रीमंती विरुद्ध गरिबाची लढाई ही आहे आणि ते फार यशस्वी रीतीनं नक्कीच पार पाडतील आणि लंकेचे विजय होतील याची खात्री मला आहे.
आम्ही करतो ते सोडायचं काम करतो, सगळं करतो, काही प्रॉब्लेम.
येऊ साहेब.
करा तिथे.
आप हमारे साथ.